बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने दिव्यांग मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅली अंबाजोगाई शहरातून गटशिक्षणाधिकारी कार्यालय ते तहसील कार्यालय अशी देखील रॅली काढण्यात आली. सदर रॅली आज गुरुवार दिनांक 2 मे रोजी दुपारी 12 वाजता काढण्यात आली. यामध्ये अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच दिव्यांग बांधव यांची देखील उपस्थिती होती. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक अनुषंगाने दिनांक 13 मे रोजी बीड जिल्ह्यात मतदान होणार आहे. मात्र याच अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्हा समाज कल्याणच्या वतीने मतदानाचा टक्का वाढवावा, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, तसेच सर्वांनी न घाबरता न भीता मतदान करावे यासाठी दिव्यांग जनजागृती अभियान राबवण्यात आले.
पण सामाजिक कार्यात अग्रेसर असतो असा दावा करतात, प्रत्यक्षात मात्र कुठेही दिसत नाहीत.
या अभियानातून अंबाजोगाई शहरातून भव्य दिव्य अशी दिव्यांग रॅली काढण्यात आली.
अंबाजोगाई शहराच्या पातळीवर अशा संस्थांनी या कामी पुढाकार घ्यावयास हवा होता, तो मात्र दिसला नाही.
यावेळी मोठ्या संख्येने वाजत गाजत गट शिक्षणाधिकारी कार्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली.
समाज कल्याण खात्याच्या निर्देशानुसार अंबाजोगाई शहरात दिव्यांग मतदार जन.
यामध्ये मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.